Welcome to Dhanesh Deepali YouTube चॅनलमध्ये. आज संडे असल्यामुळं आम्ही सगळेजण फिरायला आलेले आहे. बघू शकता तुम्ही, खूप भारी वाटतं राव. आणि आज दक्षला पण आपण घेऊन आलेले आहे. बघू शकता तुम्ही, दक्ष आणि आजी बसलेले आहेत तिकडे. आजी आणि दक्ष दोघ जण बसलेले आहेत. आणि इकडे दीपू आहे. दीपू, आज बरेच दिवसांना आपण मुंबईमध्ये व्हिडिओ बनवत आहे. संडे आहे आज, भारी वाटतं. आई पण आलेले आहेत. <laughs> आम्ही तिघ जण फिरायला आलेले आहे, भारी वाटतं राव. आणि तर मागचं लोकेशन फिरून दाखवतो की सगळ्यांना, बघू शकतेस तू. आज संडे आहे, सगळेजण फिरायला आलेले असतात, खूप भारी वाटतं. आणि नवीन काय सांगायचं म्हटलं तर आपण आता बरेच दिवस झाले व्हिडिओ पण टाकलेले नाही. आणि गेल्या वेळी आलो होतो आपण, त्यावेळी जरा लवकरच व्हिडिओ आपण काय केलं, सपवलं आणि लवकरात लवकर आम्ही गेलो, कारण त्यावेळी पावसाचं वातावरण जास्त असल्यामुळं काय करता आलं नाही आपल्याला, जास्त व्हिडिओ बनवता आलेला नाही. आता मागचं थोडंसं लोकेशन दाखवतो तुम्हाला, एवढं भारी आहे राव. आज संडे, मस्तपैकी सगळेजण फिरायला आलेले असतात, सुट्टी असते. बघू शकता तुम्ही, मागचं सगळं डिटेल तुम्हाला दाखवतो. इकडे बघा, इकडे बघू शकता मागं एवढं ग्रीन. आणि हे वाशी मिनीश्वर एरिया आहे, खूप भारी वाटतं. आणि बघू शकता तुम्ही मागे इकडे सगळे क्लीन. आणि इकडं आपण जिथं थांबलेलं ना तिकडून जास्तीत जास्त एरोप्लेन जात असतात, विमान जात असतात. आणि आम्ही राहतो या साईडलाच राहतो इकडे. बघू शकता तुम्ही कसं क्लीन अँड क्लिअर आहे, मागं बघू शकता. आणि आकाश एवढं क्लिअर आहे, बघू शकता तुम्ही, खूप भारी वाटतंय राव. आणि आणि खूपच म्हणजे गेल्या वेळे एक विषय सांगितलं होतं की बाबा लवकरात लवकर आपण दक्षला इकडं सगळीकडे फिरवायचं म्हणून ठरवलेलं. फायनली आम्ही आता फिरवायला घेऊन आलेले. त्याचं रिॲक्शन आम्ही खूपच बऱ्याच वेळा आम्ही बघितलं, रिॲक्शन बघितलं मी येताना असं कावर बावर झालेला बघताना असं करतोय. आता त्याच्याशी थोडंसं बोलतो मी, बघू काय करतोय.
दादा.
दक्षू, औवा, पापा पापा पापा, आजी आजी, मम्मा मम्मा मम्मा, कुकू कुकू
<laughs> दादा. <laughs> दादा. <laughs> दादा. औ, आता छान निघालं बघ.
कुकू कुकू.
<laughs> तम्मा.
बघू शकतो माईक घ्यायला लागलाय माझा. हो बघ, बोल बोल. बाबा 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 भाऊ भाऊ.
बोल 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 बोल.
हम्म तो म्हणतोय थोडे दिवस जाऊ दे, मी बोलतो आणि तुम्ही ऐकायचं.
तम्मा. तम्मा.
<laughs> तर लहान आहे खूपच अजून, आणि थोडंसं फ्रेश वाटलं आज जरा आम्हाला पण कामासाठी सुट्टी वगैरे आहे आज.
<laughs> तम्मा तम्मा. तम्मा.
म्हटलं जरा मस्तपैकी बाहेर जाऊन सगळ्यांना एन्जॉयमेंट.
तम्मा छान आहे तम्मा.
आणि बरेच दिवस व्हिडिओ पण ब्लॉग पण आपण टाकलेले नाही, म्हटलं आज एक व्हिडिओ टाकूया. आणि सगळं मिनीशेश्वर आपल्याला आता फिरायला आलेलं आहे.
उभं राहा, उभं राहा, उभं राहा. तक तम्मा, तक तम्मा, तक तक दादा.
म्हटलं काय काय असतंय, कसं कसं काय काय, लोक खूप एवढं लोक येत असतात.
ए दादा, ये ये ये. दादा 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 दादा.
आता तुम्हाला दाखवतो कसं असतंय.
इकडे मेन म्हणजे असं जे मी पूर्णपणे तुम्हाला दाखवतो असे पूर्णपणे काय असं फिरत येत असतात इकडे इकडून इकडून इकडून, म्हणजे असं एक हीच आहे, सर्कल आहे, ट्रायंगल सर्कल आहे, म्हणजे सर्कल असं गोल नसतं, ही ट्रायंगल आहे, त्रिकोणी आहे. बघू शकता तुम्ही, बघू शकता इकडे असं बघितल्यानंतर सगळे जोडपं वगैरे बसलेले आहेत, जोडपं बसलेले आहेत, काय जोडपं वगैरे सगळे बसलेले आहेत, बघू शकता तुम्ही. खूप भारी वाटतंय. आणि तुम्हाला आज नवीन काय दाखवणार माहिती आहे, परवा दाखवायचं म्हटलं. बघा इथं विमान चाललंय का, चाललंय बघा विमान, विमान जात आहे, बघू शकता तुम्ही तिकडे विमान चाललेले. सगळे विमान जाणारे इकडून जातात, मग येणारे कुठून येतात माहीत नाही मला, पण वाशीवरनं आमच्या आम्ही राहतोय त्या बिल्डिंगवरूनच सारखं सारखं जात असतात आम्ही फिरायला वगैरे, बिल्डिंगवर वगैरे सार सकाळ संध्याकाळ असतोय आम्ही, त्यावेळी बघत असतो. आणि न महत्त्वाचं अजून काय सांगायचं आहे मला की टू थाउजंड ट्वेंटी टू तुम्हाला दाखवायचं आहे. Two thousand twenty two flamingo बर्ड्सचं केलेले आहेत काय, फ्लॅमिंगो बर्ड्सचा टू थाउजंड ट्वेंटी टूचं एक स्टॅच्यू बनवलेलं आहेत ह्या द्वीपकल्पमध्ये, वाशी मिनीशेश्वरमध्ये आहे. बघू शकता, मी थोडासा टर्न करतो कॅमेरा म्हणजे तुम्हाला पूर्णपणे दिसेल. हे बघू शकता तुम्ही, two thousand twenty two flamingo bird म्हणते त्याला. तुम्हाला तर काय माहितीच आहे, त्याचं काय सांगायला काही नाही. बरेच लोक आमचे चॅनलचे सबस्क्रायबर ह्या मुंबई लोकेशनचे पण आहेत आणि गावाकडचे पण सगळेजण आहेत. तुम्ही सगळेजण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सगळेजण करायला पाहिजे. आणि नवीन काय सांगायचं तर राव, परवा आम्ही आलेलो ना तिकडे होतो आम्ही, आणि तिकडे कबूतर होते. आज कबूतर नाहीत, माणसांचं जास्त वर्दळ वर्दळ झाल्यानंतर प्राणी पळून जातात. आणि इकडे एक दो अजून एक स्टॅच्यू आहे, तुम्हाला इकडे झूम होतंय का बघून तुम्हाला दाखवतो. काय बघू शकता तुम्ही, काय झूम झूम होतंय का बघतो मी आणि तुम्हाला दाखवतो. आज गिम्बल आणलं, खूप भारी वाटलं मला पण गिम्बल आणल्यानंतर. बघू शकता तुम्ही, बघा ते स्टॅच्यू बघू शकता तुम्ही, स्टॅच्यू बघू शकता, खूप भारी वाटतंय राव. बघा स्टॅच्यू तिकडे दिसतंय तुम्हाला, खूप भारी. आणि लोकेशन कसं आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका, खूप भारी वाटतं राव. आणि काय नवीन सांगायचं म्हटलं तर नवीन काय सांगायचं म्हटलं तर तुम्हाला हे दीपू म्हणत होते की आज जायला नको, मला वाटलं मला पण आज थोडंसं काम नव्हता, म्हटलं आज थोडंफार फिरून येऊया आणि मस्तपैकी लोकेशन वगैरे दाखवता येते तुम्हाला. बरेच दिवस झालं म्हटलं एक व्हिडिओ वगैरे बनवलं नाही, बनवूया म्हटलं कसं कसं काय काय.
आणि गावाकडे गेल्यानंतरच गावाकडचे व्हिडिओ तरी नक्की असतातच, त्याचा काय प्रश्न नाही, बरेच व्हिडिओ असतात. आणि आता दीप वगैरे कसं बसलेले आहेत थोडंसं मी म्हणजे असं लोकेशन वाईज घेतो, म्हणजे त्यांना बघू शकतेस मग तिकडे बसलेले आहेत. दीपू तिकडे बघ, हाय, ते बसलेले आहेत. मी म्हटलं व्हिडिओ बनवूया म्हटलं. आणि महत्त्वाचं अजून काय सांगायचं होतं मला तुम्हाला की इकडे छोटे छोटे असं दीपकल्प असल्यासारखं आहे. मागं पाणी वगैरे बघू शकता तुम्ही, असे पाणी वगैरे पूर्णपणे इकडं मागं पूर्ण इकडे बघू शकता. आणि ह्या साईडला पण आहे खूपच. इकडे स्टॅच्यूपासून इकडे गेल्यानंतर छोटे छोटे ठिकाणी पाणी असतं. मी टू थाउजंड नाईन्टीनला इकडं आल्यानंतर इकडे मोठी मोठी बोट होती, म्हणजे पायानं मारतात ना तसे बोट होती. त्या बोटातून सगळेजण बसून प्रवास करत होते. त्याचे चार्जेस काहीतरी हंड्रेड रुपीज वगैरे घेत होते. खूप छान होता त्यावेळी पण फिरायला मस्त वाटत होता. आणि कोरोनानंतर आत्ता थोडाफार रिलीफ मिळाल्यानंतर लोकं आता सगळेजण बाहेर पण फिरत आहेत. आणि आता हे बघू शकता तुम्ही किती छान आणि मस्त लोकेशन वाटतंय तुम्हाला. आणि आता क्लायमेट खूप छान आहे, सगळेजण फोटो वगैरे काढायला येत आहेत. बघू शकता तुम्ही इकडे बघू शकता फ्लॅमिंगो बर्ड्सचं सगळेजण फोटो वगैरे घेत आहेत. बघू शकता मागं किती छान पर्यटक सगळेजण बघायला येत असतात, बाहेरचे गावे येतात, यूट्यूबर्स पण इकडे खूप छान कंटेंट घेऊन वगैरे येत असतात. खूप भारी वाटतं ह्या लोकेशनमध्ये. आणि नवीन काय सांगायचं होतं मला, दीपूचं काय अभिप्राय आहे, ह्यावेळी काय चेंजेस वाटला. आणि मला तिला विचारायचं आहे की पंधरा दिवसानंतर म्हणजे इथं आल्यानंतर पंधरा दिवस झालेले आहे, मग तिला आता काय फील होतो हे सांगायचं विचारायचं मला. ती काय सांगते जरा माईकवरनं तिलाच विचारतो.
काय?
मला सांग दीपू, लास्ट टाइमला आपण इकडे व्हिडिओ बनवण्यासाठी आलेलो, त्यावेळी मला तू काय बोलली होतीस?
हम्म. हो.
जर माईक त्यावेळी थांब माझ्याकडेच दे. त्यावेळी मला तू काय बोलली होतीस की
हम्म.
इथं मला करमीने झालेलं आहे, मला गावाकडं जावं असं वाटायला लागलं आहे. नऊ महिने राहिल्यानंतर एकदमच आपण इकडं आल्यानंतर लास्ट टाईमच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं की काय फील होतो, थोडंफार आपण अजून पण थोडंफार गावाकडचं मन ओढते असं लास्ट टाईम लास्टच्या व्हिडिओमध्ये आपण ह्याच ठिकाणी सांगितलं होतं. पण आता तुला काय वाटतं?
आता <laughs> कसं असतं, माणूस हा सवयीचा गुलाम असतो. <laughs> तिकडे बरेच दिवस राहिल्यामुळे इकडे आल्यानंतर थोडं चेंज वाटत होतं. पण आता इथे थोडं <laughs> इथे झाले थोडे दिवस, त्याच्यामुळे आता एवढं काही वाटत नाही. पण कसं गावाची ओढ ही कायम असणारच आहे <laughs> शेवटपर्यंत, कारण गाव ते गाव असतं. किती शहरात राहिलं तरी या जे आपल्याला म्हणजे खेड्यामध्ये किंवा गावामध्ये जे आपुलकी, प्रेम, जिव्हाळा भेटतं ते शहरात नाही भेटत.
असं असं काही नाही, काय काय ठिकाणी भेटतं पण.
हां, ते पण बरोबर आहे तुझं. आपुलकी हे सगळ्यांनाच वाटतं, गावाकडच्यांना सगळ्यांना असं ओढ वाटत असतंय. पण मला एवढंच विचारायचं आहे की गेल्या वेळी तुला थोडंफार अफोर्ड वाटत होतं का, म्हणजे असं बॅड फील वाटत होतं, पण आता कसं काय फील होतो?
आता जरा चांगलं वाटतंय.
आता जरा म्हणजे कसं झालेलं आहे, ते आल्यानंतर एक पाच म्हणजे एक आठ दहा दिवस ती जॉबसाठी म्हणजे अजून पुढे एक दोन तीन तारखेला जाणार होती, पण त्याआधीच आपण आलो, घरात बसून होती ती पण.
हम्म.
मग ती रोज कामाला जाणारी किंवा रोज काम करणाऱ्यांना घरात बसल्यानंतर नको वाटते, मग त्यासाठी तिला असं वाटत होतं.
नको.
पण आता थोडंफार बेटर फील करत असती ती पण.
आता काय नाही वाटत.
आणि बाहेर आपण पण संध्याकाळचा वेळ काढून बाहेर फिरायला जात असतो. दक्षूला पण आपण आता घेऊन आलेले बघू शकता तुम्ही, इकडे आजी घेऊन बसलेले आहेत, बघू श- <laughs> इकडे बघू शकता दक्षू आणि मम्मी बघ, मम्मी तिकडे दिसत आहे.
ते बघा, बघायला लागलाय तो सगळीकडे.
मम्मी,
दक्ष, ए बिल्लू,
दक्ष आजी, दक्ष आजी आणि बसलेले आहेत त्यांनी तिकडे.
या या इकडे बघ.
आम्ही तिघंजण फिरायला आलेले.
ते बघ दक्ष बघतोय.
आज संडे असल्यामुळं ना थोडाफार वेळ भेटला, बाबा चला म्हटलं आपण थोडंफार व्हिडिओ पण बनवूया आणि इकडं दाखवायला पण जाता येते, म्हणून म्हटलं की बाबा <laughs> फायनली.
बघतोय दक्ष बघ.
हां, मला सांग, मला काय विचारायचं होता की ह्या म्हणजे ह्याच्या कोविडचा रिलीफमुळं म्हणजे कोविड झा संपल्यानंतर कोविड संपल्यानंतर तुला म्हणजे आता थोडाफार वर्कमध्ये रिलीफ होतो, मग तुला कसं वाटतंय?
हम्म. आता तर इकडे काहीच नाही एवढं, कोविडचं नाही आहे. कोविडमध्ये भरपूर काम केले. असं नाही की आम्हाला रेग्युलर काम असतं सोडा, पण कोविडचं जेवढं काम होतं त्यापेक्षा आता जरा थोडं कमी झालेलं आहे.
हां.
पण रेग्युलरची कामं आहेतच आपली, ती तर करावी लागणारच आहेत. <laughs>
हे बघा, हे माईक जरा सांभाळ, कारण माईक टाकलीस तर सगळं आमचं बाबा माईकवर डिपेंड आहे, कारण तिकडं व्हॉइस पण व्यवस्थितपणे जायला पाहिजे. आणि महत्त्वाचं मला काय सांगायचं होतं, मला पण बेटर फील आता होत आहे, कारण मी कोल्हापूरला असताना सारखं ये मुंबईला जा कोल्हापूरला, ये मुंबईला जा कोल्हापूरला, नुसता प्रत्येक कामासाठी ये जा ये जा झाला. पण आता शक्यतो दौरा कमी झाले तरी पण मी ओढ गावाकडचं नक्की असणार आहे, आहे असणार आणि असंच रा शेवटपर्यंत राहणार.
राहणार शेवटपर्यंत.
ही गावाचं ओढ कधीच जाणार नाही आहे. आणि काय सांगायचं होतं मला की दक्षू आल्यानंतर आम्हाला खूप म्हणजे कसं तरी वाटत होतं, मुलगा लहान आहे, कसं काय राहायला पाहिजे, राहील का नाही, तो राहील का नाही, त्याच्यावरच आमचं सगळं डिपेंड होतं.
तो राहील का नाही.
पण फायनली तो <laughs> बेटर फील करतोय, बघू शकतेस तू तिकडे आहे, तिकडे कसं बघतोय, मला आनंद वाटतो बाबा, असं का असू दे.
बघायला लागलाय. ए दक्ष,
आणि खूप छान वाटतंय. आणि असंच मला अगं मला ताकद आलं अंगात, म्हणजे माझ्या शरीरामध्ये असं वीक होतो मी थोडंफार, त्याला खुश असताना मुलगा खुश असेल तर बाबा बाप म्हणजे बाप खुशच असतो, हे प्रत्येक बापांचं आणि आईंचं.
खेळायला लागलाय.
मला एक सांग दिपू, ला आल्यानंतर दक्षूला तू म्हणजे तुझा विचार काय होता?
हम्म. मला तर वा- त्याचं तोंड बघून वाटत होतं की हाय तसं परत जावं.
पण फायनली फायनली ह्या सगळ्यांच्या नैसर्गिक निसर्ग असा असतोय की बाबा थो म्हणजे कुठल्याही गोष्टी लाईफमध्ये कुठल्याही गोष्टी सवय करण्यासाठी थोडाफार वेळ जात असतं, पण त्या वेळेला आपण महत्त्व देऊन जरा राहिलं तर वेळसुद्धा आपल्याला साथ देतो.
वेळ लागतोयच. देतो.
तू ह्या गोष्टीला काय म्हणतेस?
हे बरोबरच आहे.
ती थोडंसं इमोशनल झालेलं आहे.
<laughs>
<laughs> हां, इमोशनल झालेलं आहे ती. म्हटलं बाबा दोन दो रोज इमोशनल होत होती, पण आता <laughs> एवढा दिवस झाल्यानंतर पण थोडंफार इमोशनल ती झालेली आहे. पण ठीक आहे, ह्यातून पण आपण टाईमला महत्त्व देत म देत देत आपण ह्या सगळ्या गोष्टी सवय होते. मग बाबा गाव आणि सिटी, गाव आणि मुंबई, मुंबई आणि कोल्हापूर, मुंबई आणि कोल्हापूर आपण सवय करून घेऊयात, मग पोरांसाठी पण इझी होऊन जाईल. म्हणजे आपण इकडंच राहिले आणि पोरं पण इकडंच राहिले तर गावाकडचं ओढ राहत नाही. पोरांना पण गावाकडचं ओढ लावायचं माझं मत आहे. तुला काय वाटतं?
बरोबर आहे की लावायला पाहिजे, सगळी सवय पाहिजे त्यांना पण.
बरोबर आहे.
<laughs>
म्हणजे काय का असू दे आपल्याला. आणि महत्त्वाचं कसं आहे की गावाकडं असताना आपण चॅनल ओपन केल्यानंतर सगळेजण चांगला प्रतिसाद सगळेजण देतात आणि ज्यांनी ज्यांनी आमच्या चॅनलला ब सबस्क्राईब केले नाही आहेत सगळेजण कृपया सगळ्यांचं मदत सपोर्ट ही शेवटपर्यंत तुमचा सपोर्ट हे पाहिजेच, हे असायलाच पाहिजे. तुम्ही या सपोर्ट करणारच. आमचा व्हिडिओ कुठं कुठंपर्यंत तर सगळेजण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसं झालेलं आहे. आणि नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी तुमचा कमेंटमध्ये काय तुमच्या इच्छा असेल, कोणत्या कोणत्या कशा कुठल्या पद्धतीचा व्हिडिओ बनवायला पाहिजे असं तुम्ही जर सजेस्ट केला तर त्या पद्धतीने व्हिडिओ बनवायला आपल्याला पण इझी होईल. आणि तुमचं सपोर्ट असंच कायम राहू देत. आणि आम्ही आता नवीन पदार्पण यूट्यूबमध्ये करत असल्यामुळं थोडंफार डिफिकल्ट आहे, पण तरी पण बी आपण थोडंफार प्रयत्न करतोय आपण आणि शक्यता असेल तेवढा आपण व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करू. आणि इतर गोष्टी कसं अजून काय सांगायचं होतं की आपण दोघंजण मेडिकल लाईनमध्ये जॉब करणारे आहोत.
हम्म.
मेडिकलमध्ये नाही, हेल्थ केअर. हां, परवा काय झालं, आम्ही मेडिकल लाईनमध्ये आहोत जॉबला, नवरा बायको असं म्हटल्यानंतर मला कोणीतरी विचारलं कुठल्या मेडिकलमध्ये आहेसा, गावाकडे विचारलं.
<laughs>
<laughs> माझं स्वतःचं लाईफलाईन हेल्थकेअर सर्व्हिसेस म्हणून कंपनी आहे मुंबईला. घरोघरी जाऊन ब्लड टेस्टिंग, कोविड टेस्टिंग, इतर सगळ्या होम व्हिजिट्स असतात.
हो.
आणि दिपू महानगरपालिकेमध्ये स्टाफ नर्स म्हणून जॉबला आहेत आणि त्यांनी पण चांगलं त्यांच्या त्यांच्या पायावर मस्त भारी आहेत. त्यांचं पण बिझी शेड्यूल असतं. आपण एकमेकांना जास्तीत जास्त वेळ द्यायचा आणि दोघं एकमेकांना वेळ न देता आपण जास्तीत जास्त दक्षला कुठल्या पद्धतीने जास्त वेळ देता येईल ह्या जास्तीत जास्त विचार करत असतो आपण. कारण लहान मुलगा आहे आणि आई पण इकडेच असतात, त्यांना पण थोडंफार घरात सपोर्ट पाहिजे. आणि आम्ही एकत्रच जास्तीत जास्त ती असेल तर मी मी नसेल तर ती, हे आपण रोजचं दैनंदिन रुटीन करायचं प्लॅनिंग आहे, तसंच चाललेलं आहे. आणि श्रावण चालू असल्यामुळं गटारी संपलं, श्रावण पण संपत आलेले आहे.
संपत आलेलं.
तिसरा सोमवार उद्या आहे. म्हटलं आज चौथा जाऊ दे, अजून एक आठवडा आहे.
चौ शेवटचा.
आणि महत्त्वाचं कसं आहे की आपण जिथं जिथं काय काय गोष्टी मिळतात आणि चांगला पदार्थ कुठला असतं, आपण व्हिडिओ बनवायचं, नक्की कळवायचं आणि तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न नक्कीच करूयात. आणि शेवट जाता जाता तुम्हाला एक मला सांगायचं होतं, मनातल्या गोष्ट, अंतःकरणातलं गोष्ट, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much आमच्या व्हिडिओ बघितल्याबद्दल. Thank you.